आज महात्मा बसवेश्वर यांची जयंती आहे, अक्षय तृतीया. काय कवे कैलास हा श्रममंत्र ज्या थोर क्रांतिकारी महापुरुषांनी दिला, पिढ्यानपिढ्या बहुजन समाजाला अज्ञानात ठेवून कर्मकांडाचे पांघरून घालून पद्धतशीरपणे शोषण करणाऱ्या वैदिक कर्मठांच्या विषमवादी समाजरचनेच्या चिरेबंदी बुरुजास ज्यांनी सुरुंग लावला, वंचित उपेक्षित शूद्रातिशूद्रांना एकत्र करून त्यांच्याशी विचारविनिमय करण्यासाठी अनुभव मंडप ही लोकसंसद यांनी बाराव्या शतकात स्थापन केली आणि खऱ्या अर्थानं महिलांना पन्नास टक्के आरक्षण बाराव्या शतकात देणारे, अनिष्ट प्रथा, परंपरा, अज्ञान, अंधश्रद्धा, जातीभेद, वर्णभेद यावर प्रहार करणारे महात्मा बसवेश्वर यांच्याविषयी दोन शब्द बोलणार आहे. बाराव्या शतकात कर्नाटक राज्यात विजापूर जिल्ह्यातील बागेवाडी या छोट्याशा गावी अक्षय शुद्ध तृतीयेला शुभमुहूर्तावर सन अकराशे एकतीसमध्ये थोर शिवभक्त मदिराज मांदलंबिका यांच्या पोटी बसवेश्वर यांचा जन्म झाला. तत्कालीन सामाजिक, धार्मिक, आर्थिक परिस्थितीचा अभ्यास केला असता चातुर्वर्ण्य व्यवस्था होती आणि अशा माणसा माणसामध्ये भेदभाव केला जात होता. जाती व्यवस्था ही वर्णव्यवस्थेची परिणती होती. वर्णव्यवस्थेचे विकृत विद्रूप रूप म्हणजे जातीव्यवस्था. स्त्री पुरुष भेदाभेद होता. लोक जातीपाती वर्णव्यवस्थेत अंधश्रद्धेत गुरफटून गेले होते. विशेषतः वीरशैव धर्माला ग्लानी आली होती. या धर्माचे अनुयायावर इतर धर्माच्या विचाराचा व आचाराचा पगडा वीरशैव धर्मावर पडू लागला होता. अशा कालावधीत महात्मा बसवेश्वर यांचा जन्म झाला. विकृत व कर्मठ मनोवृत्तीच्या समाजव्यवस्थेचा त्यांना तीव्र संताप येत होता. जन्मजात महात्मा बसवेश्वर शांत, चिंतनशील, विवेकनिष्ठ व चि चिकित्सक वृत्तीचे असल्याने त्यांनी बालपणापासून समाजातील अंधश्रद्धा, वाईट चालरीती, पशुहत्या, जातीभेद या गोष्टींना विरोध केला होता. यज्ञात दूध का बरे टाकायचे? निष्पाप प्राण्याचा बळी का बरे घ्यायचा? माणसा माणसाचा भेद करायचा कसा? का करायचा? स्त्रियांना विषमतेची वागणूक का? कशासाठी? अशा अनेक प्रश्नांची उत्तरे बाल बसवेश्वर विचारू लागले. घरात व बाहेर त्यांना वरील प्रश्नाची समाधानकारक उत्तरे कोणी देऊ शकले नाही. विकृत व कर्मठ मनोवृत्तीच्या समाजव्यवस्थेचा त्यांना तीव्र संताप येत होता. बाल बसवेश्वर अनिष्ट रूढी व परंपरा यातील त्यांच्या आई वडिलांना अनेक वेळा या बाबतीत विरोध करत होते. मुलगा व मुलगी असा भेद करणारा संस्कार म्हणजे व्रतबंधन असे महात्मा बसवेश्वर यांनी सांगितलं. माझ्यापेक्षा वयाने मोठा असणाऱ्या बहिणीचे व्रतबंधन होत असेल तर मला असा संस्कार नको म्हणून त्यांनी विरोध केला. नातेवाईक व गुरूंनी त्यांना व्रतबंधन नाकारल्याच्या जननी व जन्मभूमीचा त्याग करावा लागेल, अन्यथा संस्कार स्वीकारावा लागेल असा पर्याय ठेवल्यानंतर त्यांनी क्षणाचा विलंब न करता बालपणीच क्रांतीचा पहिला झेंडा रोवला व जात वेद मुनीचे कुंडल संगम स्थित आश्रमात ते राहू लागले.
खऱ्या अर्थानं समता, प्रेम आणि बंधुत्व जे आपण घटनेत पाहतो ते त्यांनी शिकवलं. प्रधानमंत्री म्हणून महात्मा बसवेश्वर यांना नेमण्यात आलं तेव्हापासून महात्मा बसवेश्वरांनी कार्यक्षेत्र मंगळवेढाऐवजी कल्याण झाले. पुढील काम वीरशैव लिंगायत धर्माचे सूत्र त्यांच्या शरीरातून हलू लागली. समता, प्रेम, बंधुत्व त्यांनी शिकवलं. त्यांनी अपरिग्रह, माणुसकी, बंधुप्रेम शिकवलं. महात्मा बसवेश्वर नेहमी सांगत की परंपरेने जन्मावरून ठरवण्यात आलेल्या जाती आणि धर्म वर्ण व्यवस्थेचे खोटं आहे. म्हणून माणसा माणसात स्पृश्यास्पृश्य असं कोणताही भेदभाव करू नये. स्त्री पुरुषांना समान वागणूक द्यावी. विधवांना सन्मानाने वागावे. त्यांना पुरस पुनर्विवाह करण्याची संधी द्यावी. सती जाण्याची अनु अमानुष प्रथा बंद करावी. बालविवाह करणारा त्यांचा विरोध होता. परोपजीवी असे कोणी राहू नये. प्रत्येकाने कष्ट करून आपले उपजीविका करावी. आपल्या कुटुंब पोषणासाठी आवश्यक असणारे धन ठेवून उरलेले सर्व धन समाजासाठी खर्च करावे व इष्टलिंगाची पूजा करावी. अंधश्रद्धा महात्मा बसवेश्वरांना मुळीच मान्य नव्हती. जुने जाऊ द्या मरणा लागुनी, जाळूनी किंवा पुरणी टाका, ही कवी केशवसुतांची फुकलेली फुंकलेली तुतारी महात्मा बसवेश्वरांनी बाराव्या शतकातच जोमाने फुंकली होती. त्या तुतारीने तळागाळातला सारा बहुजन समाज त्यांनी खळखळून जागा केला होता. एक तुतारी द्या जाणूनी फुंकीने जिमी सो प्राणाने भेदून टाकीन सगळी गगने दीर्घ त्या किंकाळीने. आणि अशी तुतारी त्यांची अनुभव मंडपाची स्थापना करून धार्मिक आणि सामाजिक सुधारणा हे महात्मा बसवेश्वर यांनी मुख्य कार्य केलं होतं. महात्मा बसवेश्वर यांच्या प्रेरणेनं कल्याण नगरीत अनुभवाच्या मंडपाची मंटपाची स्थापना करण्यात आली. महान तत्वज्ञानी अल्लम देव प्रभू हे मंटप मंटपाचे अध्यक्ष होते. निरनिराळ्या भागातून आलेल्या शिवशरणाची लिहिलेली वचने येथे वाचून दाखवण्यात येत होती. अचूक निर्दोष असलेली वचने वीरशैवांच्या साहित्यात या वचनांचा स्थान प्राप्त होई. अशी वचने म्हणजे रचणारे जाणकार सर्व जातीतून या मंडपात सभासद म्हणून सामील करून घेतले असत. त्यापैकी माडीवाळ माचीदेव धोबी, मेदार केतय्या बुरुड समाजाचे, मादर चेन्नय्या मांग समाजाचे, किन्नरी बोमय्या सोनार समाजाचे, शिवनाथ मय्यार महार समाजाचे, शंकर दासीमय्या शिंपी समाजाचे, ढोर कक्कय्या ढोर समाजाचे, समगार हरळ्या चांभार समाजाचे, मधुवरस ब्राह्मण समाजाचे इत्यादी या अनुभव मंटपात पुरुष शरण होते. पुरुष शरणांच्या बरोबरीत शेकडो महिला देखील होत्या. त्या काळात सार्वजनिक कार्यात महिलांना अनेक ठिकाणी संधी नव्हती. त्या काळात अनुभव मंटपात महिलांना पन्नास टक्के आरक्षण महात्मा फुल्यांनी दिलं होतं, महात्मा बसवेश्वरांनी दिलं होतं.
मानवावर प्रेम हे महात्मा बसवेश्वराच्या तत्वज्ञानाचे मूलभूत आणि मूलतत्व. महात्मा बसवेश्वराच्या अशा विचारामुळे त्यांना सर्व जाती, उपजाती, पंथ, शूद्र, अतिशूद्र इत्यादीतून भरपूर अनुयायी मिळाले. त्या सर्वांनी वीरशैव लिंगायत धर्म वाढवला. म्हणून महात्मा बसवेश्वराचे वीर शैव लिंगायत धर्माचे प्रसारक प्रचारक म्हटलं जातं. त्यामुळं कर्नाटक आणि महाराष्ट्रात बहुजन समाजाचा धर्म म्हणजे वीरशैव लिंगायत धर्म झाला. कल्याण नगरीत दोन नामवंत वीरशैव शरण राहत होते. एकाचं नाव हळव्या चांबार आणि दुसऱ्याचे नाव होते मधवय्या ब्राह्मण. दोघे महात्मा बसवेश्वर यांचे सच्चे अनुयायी. या दोघांच्या मुलामुलीच्या लग्नाला महात्मा बसवेश्वर यांनी अनुप मंडप मंडप यांची संमती देखील दिली. परंतु काही सनातनी या प्रसंग उचल खाल्ली. त्यांनी लोकांना भडकावून दिलं. रोज दंगे होऊ लागले, रक्तपात होऊ लागला. अशा प्रकारची हिंसा महात्मा बसवेश्वर यांना मान्य नव्हते. त्यांनी नैतिक समजून प्रधानमंत्री पद व